ही बातमी येते कोल्हापुरातल्या राड्यासंदर्भातली. कोल्हापुरातल्या राड्या प्रकरणात सतेज पाटील यांच्या 23 कार्यकर्त्यांवर आता गंभीर गुन्हे दाखल झालेत. राजाराम कारखान्याचं ऊस न उचलल्यानं कारखान्याचे MD Prakash Chitnis यांना सतेज पाटलांच्या संतप्त समर्थकांनी बेदम मारहाण केली होती आणि यामध्ये चिटणीस जखमी झालेले आहेत. या प्रकरणामध्ये सतेज पाटील यांच्यावरही गुन्हा दाखल करण्याची मागणी आता खासदार धनंजय महाडिक यांनी केली आहे. तसंच सर्व आरोपींवर मोक्का लावण्याचीही मागणी महाडिकांनी केली आहे. त्यामुळे हा वाद आता आणखीनच चिघळण्याची चिन्ह दिसत आहेत.
प्रशासनाला विनंती केलेली आहे की अशा या गावगुंडांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि त्याच्या पाठीशी कोण आहे त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. त्याची जर लिंक बंटी पाटलांशी लागली, त्यांच्या सांगण्यानुसार जर हे झालं असेल तर बंटी पाटलांच्यावर सुद्धा गुन्हा नोंद झाला पाहिजे आणि या अशा पद्धतीनं हे जे केलं आहे यांच्यावर मोक्याची कारवाई केली पाहिजे अशी सुद्धा मागणी आम्ही करणार आहोत.